नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गजानन महाराजांच्या नैवेद्यासाठी पिठलं आणि भाकरी. तर आज आहे गुरुवार आणि गुरुपुष्य अमृते आहे. तर आज आपण हे पिठलं गरगटून केलेलं आहे. कांदा भाकरी हे महाराजांच्या आवडीचा नैवेद्य आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 पळी असं तेल घालून घेतलेलं आहे. तर हे पिठलं आपल्याला गरगटून करायचं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यात घालायचे आपल्याला एक छोटा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायचे. मोहरी छान अशी फुटली की मग आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये जिरं. लगेच जिरं घालायची घाई करायची नाही आहे, अगोदर मोहरी छान तडतडू द्यायचे. हे बघा, जिरंही छान तडतडलेलं आहे. आता फोडणी आपली छान बसलेली आहे. आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक कट केलेला कांदा. कोणी पिठल्यामध्ये कांदा असा बारीक पातळ उभा काप करूनही घालतात, पण मी असे चौकोनी बारीक कट करून घेतलेला आहे. आणि हे आपल्याला गुलाबी कलरवर असा कांदा छान लालसर होऊ द्यायचा आहे. ह्याच्यामध्ये घातला आहे मी थोडासा हिंग. हिंग घातल्यामुळे आपल्याला बेसन पीठ असल्यावर पोटाला त्रास होत नाही. आता आपण घालणार आहोत ह्याच्यात हिरवी मिरची. मी हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे आणि लसूणही भाजून घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. मिरची नेहमी भाजून घालायची, भाजून घातल्यामुळे आपल्याला पोटाला त्रास होत नाही. तर हे आपल्याला मंद आचेवरच असं फोडणी करून घ्यायचे. आता मी याच्यामध्ये घालते हळद. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचे. हिरवी मिरची तुम्हाला कितपत तिखट आवडतं याच्यावर घालायचे. आता मी घातलेले आहे हळद. ह्याच्यामध्ये आपल्याला लास्टला हळद घालायची असते, म्हणजे हळद आपली फोडणीमध्ये करपत नाही. आता घालायचे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावर आपल्याला हे छान असा कांदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या सगळ्या मसाल्याला छान मीठही लागेल. आता मी घालते याच्यामध्ये पाणी. पाणी आपल्याला थंडच घालायचं आहे. तर मी 1 ग्लास आणि थोडंसं वरती असं पाणी घातलेलं आहे, म्हणजे पिठलं एकदम घट्टही होणार नाही आणि पातळही होणार नाही. तुम्हाला कितपत पिठलं बनवायचं आहे त्याच्यावर पाणी घालायचं. तर आता या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. हे बघा, मंद आचेवरच ह्याला उकळी येऊ द्यायचे. छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बेसन. तेही बेसन आपल्याला असं थोडं थोडं करून आणि पिठलं असं गरगटून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला दुसऱ्या हाताने बेसन असं सोडत राहायचं आहे आणि एका हाताने आपल्याला असं बेसन गरगटून घ्यायचं आहे. आणि हे पिठलं गरगटताना आपल्याला एकदम बेसन घालायचं नाही. एकदम जर बेसन घातलं तर गाठी जास्त होतात. तर थोडं थोडं असं करून सोडत राहायचं आहे.
तरी आपण जेव्हा पिठलं बनवतो तेव्हा असं आपण पाण्यामध्ये पीठ कालवून टाकतो, त्याच्यापेक्षा ह्या पिठल्याला असं गरगटून गेले वेगळीच टेस्ट येते. तर हे बघा, ह्याच्यामध्ये थोड्या थोड्या गाठी राहिलेल्या आहेत. आता मी याला पळीने या गाठी फोडून घेते. थोड्याशा गाठी राहिलेल्या आहेत बघा, हे तुम्हाला दिसत असतील. तर आता या पळीने मी ह्याशा गाठी फोडून घ्यायच्यात आणि थोड्याशा गाठी याच्यामध्ये राहिल्या तर पिठलंही छान लागतं आणि हे ते गाठी अशामधून शिजल्या जातात. तर हे बघा, गाठी ह्याच्यामधल्या झालेल्या आहेत फोडून, थोड्याशा राहिलेल्या आहेत. तर आता हे पिठलं आपल्याला मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिट छान झाकून ठेवायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. तर हे बघा, आता आपलं हे पिठल्यातल्या गाठी मोडून झालेल्या आहेत. मी याला झाकण ठेवून परत आता 5 ते 7 मिनिट ह्याला परत शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, गॅस मंदच ठेवायचा आहे म्हणजे छान पिठलं शिजलं जातं. तर हे बघा, आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून एक 7 मिनिट छान शिजू द्यायचे. तर हे बघा, आपलं पिठलं तयार आहे आणि मस्त शिजलेलं आहे. परत याला एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे काही गाठी राहिल्या असतील तर त्या फुटल्या जातात. तर तुम्ही असं गरगटून पिठलं नक्की ट्राय करून बघा, कधी केलं नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, छान आपलं पिठलं तयार आहे. तर आता मी याच्यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. अशी वरून कोथिंबीर घातली की पिठलं खाताना एकदम छान लागतं. आता हे पिठलं आपण भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तर मी आता हे आपलं ताट वाढून घेते. आता मी ठेवणार आहे याच्यामध्ये भाकरी. तर मी इथे ज्वारीची भाकरी ठेवलेली आहे. तुम्ही तांदळाची भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा चपाती, ज्यांना कोणाला भाकरी आवडत नाही ते चपातीसोबत हे असं पिठलं खाऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.